म्हणून महाराज आपल्या धर्माने आपल्याला 10 लक्षणे सांगितली. आपल्याला जी आचारसंहिता सांगितलेली आहे ती 10 लक्षणाने सांगितलेली आहे. धृती, क्षमा, दमोस्तेयम, शौचम, इंद्रिय निग्रह, धी, विद्या, सत्यम, अक्रोधो, दशकम धर्म लक्षणम. हे 10 लक्षणं आत्मासाठी आचारसंहिता आपल्या धर्माने सांगितलेली आहे. पहिलं लक्षण जे आहे फार अभ्यासासारखं आहे पहा महाराज. पहिलं लक्षण जे आहे धृती. धृती म्हणजे धैर्य. धैर्य केव्हा आपण आपल्याजवळ धैर्य पाहिजे, केव्हा पाहिजे? ज्या वेळी आपल्यावर प्रतिकूल परिस्थिती येते त्यावेळी संघर्ष करण्यासाठी धैर्याची गरज असते. धैर्य फार महत्वाचं आहे. म्हणून आपल्या धर्माने पहिलं लक्षण जे सांगितले आहे ते आहे धैर्य. दुसरं जे आहे क्षमा. क्षमा म्हणजे काय? दया. आजचा विषय चाललाय आपला, दयावंत जे अंतरी. दुसरं जे लक्षण आपल्या धर्माने सांगितलेलं आहे ते आहे दया. म्हणून दया फार महत्वाची आहे आणि सगळ्यात महत्वाचं लक्षण आहे. म्हणून तुकोबारायांनी या अभंगामध्ये वर्णन केले आहे, दयावंत जे अंतरी. तिसरं लक्षण जे आहे ते आहे दम. दम शब्दाचा अर्थ सांगताय का? दम, दम म्हणजे संयम. संयम फार महत्वाचा आहे. तिसरं लक्षण आपल्या धर्माने सांगितलं, आपल्या जवळ संयम पाहिजे. चौथं लक्षण जे सांगितलेलं आहे धृती, क्षमा, धृती, क्षमा, दमोस्तेयम. स्तेयम म्हणजे अस्तेय म्हणजे चोरी न करणं. हे आपल्या धर्माने सांगितलेलं आहे आपल्याला. कधीही कोणाची 1 रुपयाची होईना चोरी करायची नाही. स्तेयम शौचम म्हणजे सुचिरभूत राहणं, अंतर्बाह्य निर्मळ राहणं हे आपल्या धर्माने सांगितलेलं लक्षण आहे. इंद्रिय निग्रह करणं हे फार कठीण असतं महाराज. म्हणून आपल्या धर्माने सांगितलं इंद्रिय निग्रह त्या ठिकाणी आपल्याला करता आला पाहिजे. पुढचं जे लक्षण आहे धी म्हणजे बुद्धी. सात्विक पद्धतीची बुद्धी आपल्याला त्या ठिकाणी पाहिजे. पुढचं लक्षण जे आहे विद्या. किती लक्षण आले चोपदार?
लक्षात नाही.
किती? हा, 8 लक्षणं झाली. विद्या म्हणजे ज्ञान प्राप्त करणं हे आपल्या धर्माने सांगितलेलं लक्षण आहे. पुढचं जे लक्षण आहे सत्यम म्हणजे नेहमी सत्य बोलणं हे आपल्या धर्माने सांगितलेलं लक्षण आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे अक्रोध म्हणजे शांत राहणं. दुसरा बोलत असताना आपण शांत राहणं, शब्दाला शब्द न देणं, प्रतिकार म्हणजे एखादा जर बोलत असेल पहिल्यांदा त्याचं बोलणं ऐकून घेणं. गीतेचा जर पहिला आपण अध्याय अभ्यासला, श्रीकृष्ण किती वेळा बोलले महाराज? एकदाही बोलले नाही. अर्जुनाचं फक्त ऐकत राहिले आणि दुसऱ्या अध्यायात दुसऱ्या श्लोकामध्ये बोलायला सुरुवात त्या ठिकाणी भगवान श्रीकृष्ण यांनी केलेली आहे. म्हणजे दुसऱ्याचं ऐकून सुद्धा घेता आलं पाहिजे. हे 10 लक्षणं आपल्या धर्माने आपल्याला सांगितलेले आहे. विठ्ठल.
विठ्ठल.
साधू संतांनी चमत्कार केले म्हणून ते धन्य नाही, तर त्यांच्या विशेष कर्तृत्वातून त्यांचं अलौकिक असं कर्तृत्व त्या ठिकाणी सिद्ध झालं म्हणून ते त्या ठिकाणी धन्य आहे. नाहीतर आपण जादूगाराला सुद्धा म्हणतो असतो धन्य ते संसारी. जादूगार चमत्कार करत आहे का महाराज? जादूगार सुद्धा चमत्कार करतात. आता एक असे जादूगार होऊन गेले की त्यांनी भागाजी महाराज 2 मिनिटं त्यांनी ताजमहाल गायब केला होता. काय त्या जादूगाराचं नाव? PC सरकार नावाचे एक जादूगार होते. त्यांनी 2 मिनिटं ताजमहालच गायब केला होता त्या ठिकाणावरून. चालू रेल्वे त्यांनी गायब केली होती. मग ते धन्य आहे का? म्हणून महाराज थोडंसं ज्ञान प्राप्त जरी झालं ना आपल्याला, तरी आपल्याला त्या ठिकाणी अहंकार निर्माण होतो आणि आपण स्वतःला संत समजायला लागतो. म्हणून संतांचे लक्षणं काय आहे, संतांची ओळख काय आहे, संतांचं वर्म काय आहे, हे महाराजांनी अभंगाच्या प्रथम
धन्य ते संसारी, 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 धन्य ते संसारी,
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी,
धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी,
संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी, धन्य ते संसारी.
दयावंत अंतरी, दयावंत अंतरी,
दयावंत अंतरी,
दयावंत अंतरी, दयावंत अंतरी,
दयावंत
येथे रूप उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी,
येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, येथे उपकारासाठी, उपकारासाठी.